अरे काय राजा आहे, मृत्यूच्या दरबारा भय ना भीती, निडर राजा. कैसा है राजन, सुनना चाहते हो तो सुनो. यावन रावण की सभा, शंभु बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेले रणरंग. राजन तुम हो सांजय, खूब लढे तुम जंग, तव तू तेज निहार के, तखत तेजो अवरंग, तखत तेजो अवरंग. राजन, ज्याप्रमाणे त्या ठिकाणी रावणाच्या दरबारात साखळदंडात जखडवलेले, शेंदुरांना फासलेले हनुमंतराय शोभावे, तसे औरंगजेबाच्या दरबारात तुम्ही शोभतायत राजे. अहो काय लढलात तुम्ही, काय तुमचं शौर्य, काय तुमचं धैर्य, काय तुमचा पराक्रम. तुमचं शौर्य, धैर्य, पराक्रम पाहून स्वतःला शहनशाह म्हणवणारा हा औरंग्या, स्वतःला आलमगीर म्हणवणारा हा औरंग्या तुमच्या समोर गुडघे टेकून नतमस्तक झाला राजे, नतमस्तक झाला राजे.